नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहा, तुम्हाला जर मुंड्याला आकार द्यायला जमत नसेल किंवा तुम्हाला मुंडा काढायला जमत नसेल तर ते मी तुम्हाला आज मी सविस्तरपणे दाखवणार आहे. कोणतीही साईज असू दे, म्हणजे छोटी असो किंवा मोठी असो, कोणत्याही साईजमध्ये तुम्ही ही ट्रिक वापरा आणि परफेक्ट असा मुंडा कटिंग करायला शिका. जर तुमचा मुंडा परफेक्ट असेल तरच पहा ब्लाऊजचं फिटिंग जे आहे ते एका सरळ लाईनमध्ये येतं आणि प्लस म्हणजे मुंडा टाईट असेल तरी शोल्डर उतरतात, मुंडा लूज असेल तरी शोल्डर उतरतात. मुंडाचा आकार जर व्यवस्थित नाही आला तर काय होतं, मुंड्यामध्ये घोळ येतो, मुंड्यामध्ये पाठीमागं फुगा येतो. तर पहा असे सर्व प्रॉब्लेम आपले क्रिएट होतात. तर ते होऊ नये म्हणून पहा आज मी तुम्हाला मुंड्याला आकार देण्याची एक सोपी ट्रिक सांगणार आहे. त्यानुसार तुम्ही मुंड्याला आकार द्या आणि मुंडासुद्धा त्याबरोबर आपला कमी जास्त कसा करायचा असतो हे सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर मोठ्या साईजमध्ये जास्त करून प्रॉब्लेम येतो म्हणून मी आज तुम्हाला फोर्टी साईजचं या इथे मुंड्याला आकार देऊन दाखवणार आहे. तर साडेचौदा उंची आहे, तर आपण असं साडेपंधरा इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा जसं आपण नेहमीप्रमाणे घेतो तसं काय करायचं आहे, ब्लाऊजची उंची आपल्याला या इथे घ्यायची आहे. इथे मी ब्लाऊजची उंची घेतली. छोटी साईज असो किंवा मोठी, काहीही घाबरायचं कारण नाही. मी जसं सांगणार आहे अगदी पॉईंट टू पॉईंट मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्या. पहा एकदम परफेक्ट असे तुमचे आकार येतील. आता छाती आहे आपली चाळीस, तर त्याचा चौथा भाग होतो दहा, तर असं दहा इंचावर मी मार्किंग केलं आणि याच्या पुढे दीड इंच आपलं हे मार्जिन. तर आता आपण हे जोडून घेऊया. तर हे आपलं फिटिंगचं मार्किंग आणि हे शिलाई मार्जिन. ज्या नवीन मैत्रिणी असतात पहा त्यांना अशी घडी टाकूनच माप जमतं, त्यासाठी मी पहा इथून तुम्हाला सर्व असं दाखवलेलं आहे. आता शोल्डर घेऊया. साडेपाच इंच आपण चाळीसमध्ये शोल्डर वापरतो, तर त्यानुसार मी इथं साडेपाच इंच घेतलेलं आहे. असंच अजून एकदा साडेपाचवरती मार्किंग करायचं. आता इथे पहा मुंडा घेर घ्यायचा आहे. मुंडा घेर जर तुम्ही ब्लाऊजचा व्यवस्थित मोजला तरच तुमचं ब्लाऊज जे आहे ते परफेक्ट जमणार आहे. तर इथं मला नऊ इंच मुंडा घेर हवा आहे, तर मी सहा इंच मुंडा घेणार आहे उंचीला. एक अंदाजे या इथे सहा इंच मी घेतलं. परत कमी जास्त कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर सहा इंचावरती एक पॉइंट दिला, एक लाईन ओढून घेते.
आणि इथून परत अशी एक लाईन ओढली. आता आपल्याला आधीच आपण चौकोन तयार करून घेतल्यामुळे पहा आपल्याला छातीचा चौथा भाग परत करायची गरज नाहीये. पहा इथे दहा आणि परत पुढं हे दीड इंच. कमरेचा या इथे चौथा भाग करायचा आहे, तेहतीस कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो सव्वा आठ इंच. तर त्याच्यामध्ये एक इंच टक्ससाठी मिक्स करून मी सव्वा नऊ इंचावरती असं मार्किंग करून घेते आणि याच्या पुढे हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. आता हे पॉईंट आपण जोडून घ्यायचे या पद्धतीने. आता काय करायचं आहे, फक्त मी तुम्हाला मुंड्याचे आकार इथे सविस्तर सांगणार आहे. गळ्याची रुंदी मी इथं सव्वा दोन इंच घेतली, पाठीमागचा गळा दहा आहे तर साडेदहा इंचावर असं मार्किंग करून इथे तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही इथं ब्रॉड करा. या पद्धतीने मी गळ्याला आकार दिले. आता या इथे एकदम काळजीपूर्वक पहा, मी मुंड्याला आकार द्यायचे सांगणार आहे. इथे असं पाठीमागील मुंड्याला आकार कितीवरती देतो पहा, सव्वा इंच, वन पॉईंट टू. ठीक आहे, हा आधी पाठीमागील मुंड्याचा आकार देऊया आणि मग परत कमी जास्त कसं करायचं हे सांगायचं आहे मला, आणि मग परत मी पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहे. इथे मी एक इंच घेतलं. आता इथून हे फिटिंगचा पॉईंट आहे पहा, इथून मी एक इंच घेतलेलं आहे. तर हे फक्त आपल्याला मुंड्याचे आकार व्यवस्थित यावे म्हणून पॉईंट आहे, बाकी काहीही नाही. आणि इथून अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचं आहे, अर्धा इंच इथं डाऊन करायचं. हा जो टोटल मुंडा आहे त्याचा मध्य किती येतोय पहा, तीन इंच. जर जमत नसेल तुम्हाला मध्य तर असा टेप दुमडा आणि मध्य करा. तर आकार कसा द्यायचा पहा, एकदम सोपी पद्धत आहे. हे पॉईंट घ्यायला विसरायचं नाही. हे पॉईंट घेतल्यामुळे काय होतं, एकदम छान असा मुंड्याचा आकार येतो. ज्यांना अजिबातच मुंड्याचा आकार जमत नाही त्यांना सुद्धा या पद्धतीने आकार जो आहे तो एकदम परफेक्ट जमेल. आता इथून हा जो मध्य केला इथून पहा जवळपास पाऊण इंचावरती सरळ जायचं आणि मग परत पहा असं पॉइंट पॉइंट देत आपण हा आकार द्यायचा आहे. पहा या पद्धतीने.
पहा किती छान असा इथे आपला आकार तयार झाला. इथे एक इंचाचा जो पॉईंट होता तिथं नेऊन मी असं मिळवले. आता या एक इंचाच्या पॉईंटपासून इथे असं तिरकं आपण जो इथं अर्धा इंचाचा पॉईंट खाली घेतलाय तिथं न्यायचं आणि मिळवायचं. या पद्धतीने आकार दिल्यामुळे काय होतं, एवढा भाग जो आहे तो कट होऊन जातो आणि मुंड्यामध्ये घोळ अजिबात येत नाही. तर हा झाला पाठीमागचा मुंडा. आता आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. कुठून मोजायचा, इथं फिटिंगची जी लाईन आहे इथंपर्यंतच मुंडा घेर आपल्याला मोजायचा असतो आणि हे बाकीचं जे आहे ते शिलाई मार्जिन आहे. इथे अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जातं तर ते आपण अर्धा इंच या मुंड्या घेरामध्ये मिक्स करायचं नाही, हे सोडून द्यायचं आणि इथून आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. तर इथे आपली शिलाई असते पहा, इथे अशी आपण इथून काय करतो, बाही जोडतो. तर इथूनच आपण ब्लाऊजवरती काय केलेला असतो, मुंडा मोजलेला असतो. तर पहा इथे मी डॉट डॉट करत जी लाईन ओढलेली आहे यावरून आपण काय करायचं आहे, मुंडा घेर मोजायचा आहे. तर किती येतोय हे पाहायचं आहे आधी. पहा बरोबर सव्वा नऊ इंच आपला इथे मुंडा घेर आलेला आहे. तर टेप वगैरे सरकतो म्हणून काय करायचं आपण परत डबल चेक करायचा. एकदम एकदम असा आवळून पकडायचा पहा इथं आणि मग टेप फिरवायचा, म्हणजे काय होतं पहा बरोबर आपला सव्वा नऊ इंच मुंडा घेर आलेला आहे. तर आपल्याला शिलाईमध्ये कमी जास्त होऊन ते बरोबर आपलं नऊ इंच होऊन जातं. जर तुम्हाला वाटलं नऊच इंच पाहिजे तर काय करा, थोडा इथून मुंडा घेर जो आहे असा वरती घ्या, म्हणजे काय होईल, पाव इंचाने आपला मुंडा घेर जो आहे तो कमी होऊन जाईल या पद्धतीने. म्हणजे जर नऊ इंच मुंडा घेर असेल तर आपल्याला किती मुंडा, आता आपण इथं किती टाकलेला आहे, सहा टाकलेला आहे, तर सव्वा नऊ भरलेला आहे. तर आपल्याला सहा इंचच मुंडा घेर टाका. तुम्हाला वाटत असेल की पण शक्यतो जास्त होतच नाही. पहा शिलाईमध्ये आपल्या इकडं तिकडं जाऊन बरोबर पाव इंच इकडं तिकडं कट होतं आणि बरोबर नऊ इंच मुंडा घेर आपला भरतो. नऊ इंचापेक्षा जास्त साडेनऊ इंच तुमचा जर मुंडा घेर असेल तर तुम्ही इथे जो मुंडा सहा घेतलाय तो तुम्ही साडेसहा इंच घ्यायचा आहे. जर साडेआठ इंच तुमचा मुंडा घेर असेल तर तुम्ही इथं आता आपण किती घेतलेला आहे, पावणे सहा घेतलंय, तर इथं घ्यायचं पावणे सहा इंच. म्हणजे ही जी उंची आहे ती या पद्धतीने आपल्याला काढायची आहे. तर आता तुम्हाला समजलंच असेल मुंड्याची उंची कशी काढायची. हा जो मुंडा घेर आहे तो आपल्याला ब्लाऊजवर मोजायचा आहे हा, आणि त्यावरूनच हा जो घेर आहे तो कमी जास्त करायचा आणि यावरूनच ठरवायचं आपल्याला मुंडा किती लागतोय ते.
तर मला इथं बरोबर मुंडा घेर आलाय, त्यामुळे इथं मी काही कमी जास्त करत नाही. तर अजून एकदा मी सांगते, साडेनऊ इंच मुंडा घेर असेल तर असं पाव इंच वाढवा आणि इथून लाईन ओढून परत मी सव्वा इंचावरती जसा आकार दिलाय त्या पद्धतीनेच तुम्ही आकार द्या. साडेआठ इंच असेल तर इथं वरती अर्धा पाव इंच या, एक लाईन ओढा आणि परत मुंड्याला आकार द्या. या पद्धतीनेच तुम्ही मुंड्याचे आकार द्यायचे आहेत आणि मुंडा काढायचा आहे. जास्तही मुंडा घ्यायचा नाही, नाहीतर बरेच प्रॉब्लेम ब्लाऊजमध्ये येतात. एकदम परफेक्ट असा आपला मुंडा बसत नाही आणि फिनिशिंगसुद्धा आपल्या ब्लाऊजला दिसत नाही तिथे घोळ आल्यामुळे. तर या पद्धतीने पहा, हा झाला पाठीमागचा मुंडा. पुढचा मुंडा कसा, इथून आपण पाव इंच घ्यायचं. पाव इंच घेतल्यानंतर तिथे एक आपल्याला काय करायची आहे, लाईन ओढायची आहे. एक अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची, पहा अशी. जास्त आतमध्ये लाईन ओढून घेऊ नका, नाहीतर परत पुढच्या मुंड्याला तुमच्या इथं ओढल्यासारखं होईल आणि इथे चुन्या पडतील. त्यामुळे काय करायचं आहे, फक्त पाव इंच घ्या. इथून आपल्याला पाऊण इंच घ्यायचं आहे. तुम्हाला मी मोजून दाखवते. पाऊण इंच म्हणजे झिरो पॉईंट सेवन फाय इथून घ्या आणि हा जो आकार आहे तो फक्त आपल्याला असा मिळवायचा आहे. तर किती छान आकार आला पहा इथे हा, या पद्धतीने. तर अशा पद्धतीने सर्व साईजमध्ये तुम्ही काय करायचं आहे, मुंड्याला आकार द्यायचा आहे. एकदम परफेक्ट मुंड्याचा आकार येतो. जर मुंड्याचा आकार व्यवस्थित आला तर मुंड्यामध्ये काहीही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. आणि मुंडाची उंची जी आहे ती मी तुम्हाला आत्ता सांगितली कशी कमी करायची. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कटिंग करताना कमी जास्त करा आणि परफेक्ट मुंडा कटिंग करायला शिका. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.